ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणला लढावी यासाठी संविधान मार्गाने आम्ही या ठिकाणी आणि या आहे परंतु तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो काय गैरप्रकार भ्रष्टाचार केलेला आहे तो जाकण्यासाठी त्यातून लक्ष विचलित करण्यासाठी आणि सरकारची आबरू वाचवण्यासाठी गेल्या चार दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री माधुरीताई मिसार यांनी जो काही प्रस्ताव विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो ठराव मांडला होता तो ठराव त्यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो पास केला के त्याला मान्यता दिली त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे स्पष्ट करायचे की जर ही जागा एन जी वेंचर या खासगी कंपनीला साठ करोड अकरा लाख रुपये सरकारी कोशागारामध्ये नजराणा करून ना जर तुम्ही त्या कंपनीला हँडओव्हर केलेले ताबा दिलेला आहे जर तुम्ही त्या जागेवर शासनाचं नाव काढून त्या उद्यावर नाव लावलेलं आहे जर तुम्ही त्या जागेला करण्याला परवानगी दिलेली त्या बांधकाम पुणे महानगरपालिका राज्य सरकारच्या नगर विकास मंत्रालयाकडे झोन कायम करण्याचा अर्ज दाखल केलाय तो बांधकाम परवाना मंजुरीसाठी तो प्रयत्न करतोय अशी परिस्थिती असताना पुणेच्या नागरिकांच्या डोळ्यामध्ये ढोलफेक करून तुमची शहराच्या नागरिकांसमोर बांधण्याचा जो काय खोटा करताय जे फसवेगिरी करताय हे या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत कारण का एखाद्या जागेचा व्यवहार झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीने त्या जागेच्या जागे जा जा मोबदल्यात राज्य सरकार असत किंवा खासगी व्यक्ती असत त्या जमिनीचा जर दिला तर ती जमीन मोबदला परत दिल्याशिवाय झालेले करार लेखी करार रद्द झाल्याशिवाय धा दोघांमध्ये झाल्याशिवाय ती जागा इतरत्र देता येत नाही ही वसुली नियम आणि मसुली, मसुली कायदा इंग्रजांच्या काळापासून या देशात या राज्यामध्ये अंमलात आहे आणि मग अशी परिस्थिती असताना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ये का करता है। हां ही नागरिकांची फसवणूक का करताय हा आमचा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे जर तुम्ही ही जागा कर्करोग रुग्णालयाला देणार होता तर हा प्रस्ताव दोन हजार अठरा मध्ये राज्य सरकारकडे मान्यतेला आला होता तुम्ही तो प्रस्ताव नाकारला गेला तुम्ही तो प्रस्ताव नाकारून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणाला ही जागा देणं अपेक्षित असताना तुम्ही तुम्हाला करना या जागेचा गैरमार्गाने व्यवहार केला आणि तुम्ही व्यवहार केल्यानंतर वर्षभर आंबेडकर सर्व संविधानवादी नागरिक या शहरामध्ये ही जागा विस्तारीकरणा मिळावी म्हणून आक्रोश करतायत आनंद करतायत संविधान मार्गाने निवेदन देऊन मागणी करतायत अनेकांची इच्छा आहे की ही जागा सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणला मिळावी आणि हे सर्व असताना तुम्हाला एक वर्ष काय लक्षात आलं ही जागा कर्करोग रुग्णालयाला आपण द्यावी बस द्यावी तर द्यावी ठीक आहे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काय तुमच्या घरचे कायदे तयार होत नाही तुम्हाला नागरिकांनी निवडून दिलं तुम्हाला त्या सत्तेच्या खुर्चीवर बसवलं म्हणून तुम्हाला संविधानिक कायदे मोडीत काढून संविधान कायद्याला दे बगल देऊन तुम्हाला मनमानी करता येत नाही हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना मी या परिषदेच्या माध्यमातून सांगते हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे कोणते यामध्ये अडकलेले त्यांचे झालेले काळे हात हे पुसण्याचा प्रयत्न करणार करणार कर, करता येत म्हणून आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांनी केली फसवी आणि फसवी घोषणेच्या माध्यमातून पुणेकर नागरिकांचं त्यांच्या विरोधात महानगरपालिकेच्या स्वराज्य मध्ये जन्म जा विरोधात जाईल आपली बे होईल आपल्याला नागरिकांना तोंड द्यावं लागेल आंबेडकरी समाजाला संविधानवादी चळवळीतल्या नागरिकांना तोंड द्यावं लागेल म्हणून ही भावनिक मुद्दा पुढं करून केलेलं पाप केलेल्या चुका झाकण्याचा प्रयत्न आहे हे आम्ही अजिबात सहन करणार नाही त्यांना करू देणार नाही हे पा, के केलेलं पाप केलेला भ्रष्टाचार हा पुढे नागरिकांच्या समोर ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी मिळत ज्या वेळेस आम्हाला योग्य ते ठिकाण मिळत त्या ठिकाणी आम्ही ह्या सर्व गोष्टीचा भाटाफोड केल्याशिवाय राहणार नाही हे या पत्रकार परिषद मध्ये आम्ही सांगतोय दुसरी या ठिकाणी गोष्ट अशी की या सर्व घटनेच्या विरुद्ध एकनाथ शिंदे दोन हजार चौदा पासून आज तारखेपर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे ते मंत्री आहेत आणि ह्याच खात्याची जमीन त्यांनी गैरमार्गाने विकलेली त्यांनी कर्करोग रुग्णालयालाही देतो म्हणलेले तर हे सर्व घटना या संभ्रमित करणारे म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना भवन स्वारगेट या ठिकाणी ठिकाणी त्यांच्या प्रतिकृती पुतळ्याला स्मारक वतीने मारो आंदोलन त्यांच्या चालव तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता करणार आहे पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण त्याही कार्यक्रमाला त्या ठिकाणी येऊन प्रसिद्धी द्यावी आणि आम्ही करणार आहे कार्यक्रम आणि पस्वी वर्ष केलेले याची आपण या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करतो सर्वांना जय आज संविधान दिवस आहे संविधान दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना खूप खूप शुभेच्छा आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व उपस्थित असलेल्या सर्व वर्तमान आमचे समितीचे समन्वयक शैलेश भाऊ यांनी सर्व भूमिका ही व्यवस्थित मांडलेली आहे याच्यामध्ये विषय एवढाच आहे की वारंवार आंबेडकरी समाजाची फसवणूक हे सरकार करते सुरुवातीला दोन हजार सतरा मध्ये प्लॅन बदलला तो विषय झाला आता जे आंदोलन झाली आमची सात फेब्रुवारी पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत त्याच्या त्या आंदोलनामध्ये पंधरा ऑगस्टच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्हाला शब्द दिला की तुम्हाला पुन्हा आंदोलन करण्याची गरज लागणार नाही आणि ती जागा लवकरात लवकर आम्ही देऊ अशी आशा असताना कुठेतरी एक आशा होती की दिलेला शब्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस हे पाहतील एकनाथ शिंदे पाहतील उपमुख्यमंत्री पण असं होता मागच्या मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अचानक तो एक ठराव पास केला गेला आणि कॅन्सर हॉस्पिटल साठी ती जागा देण्यात येणार असा ठराव पास केला गेला हे सगळं माधुरी मिसाळ या राज्य आरोग्यमंत्री आहेत राज्यमंत्री आणि समाज कल्याणच्या राज्यमंत्री आहेत या माधुरी मिसाळ यांनी हा खोडसाळपणा केला हे मागे आपल्याला सांगितलंय सात फेब्रुवारीला मोठं आंदोलन झालं पहिलं आंदोलन झालं पुण्यामध्ये आणि पंचवीस फेब्रुवारीची त्यांची पेपरमध्ये बातमी होती माधुरी मिसाळ यांची की त्यांनी तो कॅन्सर हॉस्पिटल पुन्हा एकदा प्रस्ताव ठेवला मग ही आंबेडकरी समाजाची जी फसवणूक होती या फसवणुकीचा जाप आता आम्हाला विचारावं लागणार वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणून आम्ही तीस तारखेला चाबूक मारू असून मारो आंदोलना मी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना ऑफिस कार्यालयाच्या इथे आम्ही घेतलेला आहे दुपारी चार वाजता सर्वात सर्वांना संविधान संविधानानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि मी काही फारसं बोलणार नाही कारण की आमचे वक्ते सर्व वक्ते बोललेलेच आहेत तरी मी फक्त आमच्या आंबेडकरी जनतेला आव्हान करेल की तीस तारखेला आपण सर्वांनी शिवसेना भवन सरसबाग या ठिकाणी सॉलगेट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा पूर्ण कृती पुतळा त्याला चाबुकमार मा, चाबुक आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आणि या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा कारण की आपल्या हक्काची जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती आपण कशी मिळवणार ना, ना त्या दिवशी दिसणार आपली ताकद आपला समाज सर्व एकत्रित येऊन या आंदोलनाला पाठबळ द्यावं इतकीच मी मागणी करेन Yeah.